आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीमध्ये भाषण करताना खंत व्यक्त केली आहे मी सोडून बारामतीला आमदार मिळाला पाहिजे म्हणजे मी केलेलं काम आणि त्याच्या कामाची तुलना करता येईल असं म्हणत अजित पवारांनी एवढी विकास करूनही बारामती हरल्याबाबत खंत व्यक्त केली आहे तर उपस्थित कार्यकर्त्यांनी अजित पवारांनाच निवडणूक लढवण्यासाठी साथ घातली आहे मला पण कधी कधी विचार येतो किंवा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता तर मग आपण पण आता तेहतीस चौतीस वर्ष झाली मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो राज्यसभा दुसऱ्याला देऊ शकतो आत्ता नितीनला दिली त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डांनी सुनेत्राला दिली त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे आमदार पण मधी राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं त्याच्या संदर्भामध्ये त्या शिवाजीराव गरजे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात त्यांना आपण केलं आता ह्याचं काय होते मला माहीत नाही अजून राज ह्याचं राज्यपाल नियुक्त पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मोठ सवा लाखाची चांगली आपण पहिल्याच दिवसापासून लाखाने निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण आता पासष्ट वर्षात झालो आपण पण तसंच समाधानी आपल्याला काही आप सुका बिका आम्ही मोटारी आमच्या मो काय करायचं ते मला मला एकदा काय एक काय होतं जिथं पिकत एक मिनिट पिकत ऐका ऐका ऐकाय जिथं पिकत तिथं विकत नसतं तुम्ही एक गोष्ट लक्षात घेई एक मिनिट एकदा एकदा काय झालं पाहिजे बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळायला पाहिजे आणि मग मग एक मिनिट मग तुम्ही माझी एक्क्याण्णव मा ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांना नीट लक्षात घ्या काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता